अपताजी salah <laughs> Sum Allah <laughs> बाजे हैं कि पहारा ऑाजे उदगीर आणि जळकोट विधान विधानसभा मतदारसंघामध्ये आज मी अभय भोतोळा फाउंडेशनच पहिल्यांदा मनापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो की जी भोतोळा यांनी आपल्या मतदारसंघाला अतिवृष्टीमध्ये जे व्यक्ती मृत्युमुखी पडलेले आहेत जे व्यक्ती आर्थिक संकटाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केली के ज्यांचे पशुधन पुरामध्ये वाहून गेले पाण्यामुळे मृत्युमुखी पडले त्या सर्व कुटुंबाला आधार देण्याचं काम आबाजी मुतोडा फाउंडेशनच्या माध्यमातून जवळजवळ त्रेपन्न लाख पन्नास हजाराची मदत आपल्या मतदारसंघाला त्या ठिकाणी केलेली आहे आणि मग शासनाच्या वतीनं जेवढी मदत त्या कुटुंबाला आतापर्यंत दिलेली आहे तेवढीच मदत अभय फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही उद्या सकाळी अकरा वाजता आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत आणि म्हणून मी सुद्धा आता आवासाहेबांची जी विनंती होती सर्व पत्रकार बांधवाची जी विनंती होती की आभायजी भुजबळांना सुद्धा या ठिकाणी त्या कार्यक्रमाला का बोलवा आणि त्यांचे आभार व्यक्त करा त्यांचा सन्मान त्या ठिकाणी करा म्हणून आपल्या माध्यमातून मी आबाजी भुतडा यांना विनंती करतो की सर्व पत्रकार बांधवाची आणि सर्व जनतेची विनंती आहे की उद्याच्या कार्यक्रमाला का आपण उपस्थित राहून आपण ते डीडी तुमच्या माध्यमातून जग्नाथ महाराजांच्या उपस्थितीमध्ये आपण त्या ठिकाणी देऊ असं सुद्धा मी त्याला विनंती या ठिकाणी करतो <laughs> आपण दिपाळी साजरी करावी असे सुद्धा आव्हान या निमित्ताने करतो परत नाही मनापासून अंतकरापासून हृदयापासून दिपाळीच्या माझ्या लातूर जिल्ह्यातील सर्व जनतेला उदगीर आणि जळकोट मधील सर्व जनतेला दिपाळीच्या लाख, लाख लाख या ठिकाणी शुभेच्छा देतो